खरं राहुल गांधी आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाचा आरक्षणाच्या संदर्भातला खरा चेहरा आता उघड झालेला आहे. एका प्रकारे आरक्षणाच्या संबंधी त्यांनी मांडलेली भूमिका ही भारतीय आपल्या राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यांनी अवमानच केलेला आहे. खरं तर या बाबतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत हाच एक खोटा नॅरेटिव्ह काँग्रेस पक्षानं लोकांसमोर सेट केला होता. संविधान बदलणार, घटना बदलणार. आज घटना बदलण्याची भाषा कोण करते? दुर्दैव असं की राहुल गांधीला देशामध्ये हे शहाणपण सुचत नाही. ते परदेशात गेले की त्यांना मला वाटतं आपाप ते आकलन होतं एखाद्या विषयाचं. मला वाटतं विदेशाचा वातावरणाचा परिणाम त्यांच्यावर होतो आणि त्यांनी मग असे बेताल वक्तव्य करायला ते सुरुवात करतात. यापूर्वीसुद्धा देशाप्रती अवमान करणारे वक्तव्य त्यांनी देशाबाहेरच केली होती आणि त्यामुळे त्यांच्या पक्षाचा आता ते विरोधी पक्षनेते आहे लोकसभेचे, स्वाभाविक त्यांच्यावर एक जबाबदारी आहे. पण इतका बेजबाबदारपणे विधान करत असतील तर मला वाटतं आता राज्यातल्या जनतेला त्यांचं खरा चेहरा समोर आलेला आहे. कारण घटनेच्याबद्दल त्यांनी कधीच संविधान कधीच भूमिका त्यांची कधीच त्याचा संदिग्ध होती. मागे प्रधानमंत्री माननीय मनमोहन सिंग यांच्यासमोर त्यांनी काय जो कागद फाडला होता घटनेसंदर्भातला, तो अजून लोकांच्या स्मरणात आहे. खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेहमीच विरोधात काँग्रेसची भूमिका राहिली. म्हणजे निवडणुकीतसुद्धा त्यांना पराभूत करण्यापासून काँग्रेसची भूमिका आणि थेट त्यांनी दिलेलं आरक्षण रद्द करण्यापर्यंत आता राहुल गांधी गेलेले आहेत. त्यांचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण रद्द होणार नाही, आम्ही घटना बदलू देणार नाही.
सर, दुसरीकडे पाहिलं तर काही सर्वे सध्या मध्यंतरी आता समोर आलेत की त्यात भाजप हा एक नंबरचा पक्ष राहील, मात्र त्यांच्या जागा कमी होतील असं एक सर्वेक्षणात दिसून येते. काय वाटते, काय दुरुस्ती करणं गरजेचं आहे?
मला वाटतं या लोकसभेच्या खोट्या नॅरेटिव्हवर काही वातावरण तयार करण्याचा प्रयत्न झाला, त्यातून हे सर्वे येत आहेत. पण मला वाटतं आता लोकांना अशा ही जे प्रकार समोर येत आहेत, विरोधकांचा चेहरा आता लोकांसमोर येतो, हे राज्याच्या विकासाच्या विरोधात आहेत. आज लाडक्या बहीण योजना असेल, शेतकऱ्याला वीज बिल माफ करण्याचा आम्ही केलेला निर्णय असेल, मुख्यमंत्री युवक प्रशिक्षण योजना असेल, उजाला गॅसची योजना असेल, थेट सामान्य लोकांना आता त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न सरकार आता करत आहे. मला वाटतं याचा परिणाम अजून एखादा महिन्यात वेळ लागेल दिसायला, परंतु या सगळ्या योजनेचा परिणाम मी आपल्या खात्रीपूर्वक सांगतो, महायुतीचं सरकार मोठ्या मताधिक्यानं पुन्हा राज्यामध्ये सत्तेवर येईल, त्यात काही शंका असण्याचं कारण नाही.
जागा वाटपाच्या तिढ्यावरून अनेक प्रश्न सध्या समोर येतात, त्यातून मैत्रीपूर्ण लढती काही मतदारसंघात व्हाव्यात अशी सुद्धा काही कार्यकर्त्यांची किंवा काही पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. महायुतीत असा काही प्रकार होईल?
असं की केंद्रीय नेतृत्वानं ते स्पष्ट सांगितलेलं आहे, या निवडणुका महायुती म्हणूनच लढणार आहोत आपण. त्यामुळे अशा ज्या काही वावड्या येतात मैत्रीपूर्ण लढतीच्या वगैरे, यात काही तथ्य नाही आहे.